साधावया भक्ती काज नाही लाज धरित. भक्ताचं काम करण्यासाठी, भक्तीचं काम कार्य साधून घेण्यासाठी देव लाज धरत नाही. अशा व्यक्तीला, अशा देवाला आपण शरण गेलं पाहिजे. अजून दुसरा मुद्दा आहे, आपण का शरण गेलं पाहिजे? तर जो आपली सगळी शक्तीपणाला लावतो आणि आपल्या भक्ताचं रक्षण करतो, ते रक्षण करताना तो कोणत्याही प्रकारचा माऊली भेदभाव करत नाही. हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, हा उच्च आहे, हा नीच आहे, हा लहान आहे, हा मोठा आहे, उच्च नीच काही नेने भगवंत तिष्ठे भावभक्त देखोनिया. की आपला समोर आलेला जो भक्त आहे तो भक्त कोणत्याही जाती धर्माचा असो, कितीही लहान मोठा असो, तरी सुद्धा त्याचं काम आपली संपूर्ण शक्ती पणाला लावून तो त्या ठिकाणी करतो. तुकाराम महाराज दुसऱ्या चरणातून सांगतात. मग त्या ठिकाणी एका साधकाने प्रश्न विचारला की महाराज तुम्ही सांगतात की देव लाज धरत नाही, देव आपली सगळी शक्ती पणाला लावतो, आणि दुसरा शब्द असा आहे की शक्ती जीवेन वंची. जीवेन वंची म्हणजे काय? जो भक्त आहे त्याच्या जीवाला कोणत्याही पद्धतीची वंचना, कोणत्याही पद्धतीची कमतरता, कोणत्याही पद्धतीची न्यूनता तो त्या ठिकाणी पडू देत नाही, असा देव आहे. आणि म्हणून त्याला आपण शरण गेलं पाहिजे. पुरावा द्या ना, एखादं उदाहरण सांगा ना तुकोबाराय. तुम्ही सांगता त्या गोष्टीला काहीतरी पुरावा असला पाहिजे ना. अभंगाच्या तिसऱ्या चरणात तुकोबाराय सांगतात, भीष्मपण केला खरा धनुर्धरा रक्षिले. की देवानं काय केलं? भीष्माचा पण खरा केला. भीष्माचार्यांनी केलेला पण आपल्याला सगळ्याला माहीत आहे. ओघाने पुढच्या विवेचनामध्ये तो सांगण्याचा प्रयत्न होईलच. भीष्माने पण केला, तो पण खरा करण्यासाठी देवाने आपला स्वतःचा पण मोडला. म्हणजे प्रसंगी भक्तासमोर आपल्याला माघार घेण्याची वेळ आली, न्यूनत्व घेण्याची वेळ आली, क म्हणजे कमीपणा घेण्याची वेळ आली, तरी सुद्धा देवानं त्या ठिकाणी घेतलं आणि आपल्या भक्ताचं, जो आपल्याला अनन्य भावाने शरण आलेला आहे त्या सगळ्या भक्तांचं देवाने काय केला? पण खरा केला. उदाहरण काय आहे? धनुर्धरा रक्षिले की पहा ते पांडव अखंड वनवासी, वनवासात असताना सुद्धा, दुःखात असताना सुद्धा एक क्षणभर जो देवाला विसरला नाही, देवाची भक्ती केली, असा पांडवांमध्ये ज्याच्यावरती देवाचं खूप जास्त प्रेम होतं, अगदी गीता आणि भागवत आपल्याला या ठिकाणी ज्ञानेश्वरी सांगते, अशा अर्जुनाला धनुर्धराचं त्या ठिकाणी रक्षण केलं, त्याला पाठीमागं घातलं, आपण पुढे झाला आणि धनुर्धराचं रक्षण केलं. अभंगाचं तिसरं चरण. तुकोबाराय तुम्ही सांगितलं देव लाज धरत नाही, देव शक्तीपणाला लावतो, देव भक्ताच्या पणासाठी आपल्या स्वतःचा पण मोडतो आणि भक्ताचं रक्षण करतो. मग मला सांगा ना, मग तुम्ही नेमकी असं कशावरून म्हणू शकतात? याला आणखीन काय पुरावा आहे, काय प्रमाण आहे? तुकोबाराय बोलले, दुसऱ्याकडे बघत बसण्याची गरजच काय आहे? तुका म्हणे साक्ष हाती, मीच साक्षीदार आहे, मीच पुरावा आहे. माझ्याच आयुष्यामध्ये अनेक वेळा भगवंतांनी जे जे केलेलं आहे हे तुकाराम महाराजांच्या चरित्रामधून आपण अनेक वेळा ऐकलेलं आहे. तुका म्हणे साक्ष हाती तो म्या चित्ती धरियेला. आणि मग मी चित्तात कोणाला धरलेला आहे? जो भक्ताची काम पूर्ण करण्यासाठी लाज बाळगत नाही, सगळी शक्ती पणाला लावतो, जीवाची वंचना होऊ देत नाही, भक्ताचा पण पूर्ण करतो आणि भक्ताचं रक्षण करतो. या पाचही गोष्टी पूर्ण करणाराला मी काय केलेलं आहे? माझ्यावाल्या अंतर्मनामध्ये, माझ्या हृदयामध्ये त्याला जागा दिलेली आहे. तैसा हृदयामध्ये मी रामू. हा तसा प्रत्येकाच्या हृदयामध्ये असतो, तो ओळखता आला पाहिजे.